नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मोहन शेठ वांढेकर व दिपक नाना टकले यांचे नगरपालिका निवडणुकीत राजकीय अस्तित्व पणाला. सासवडचे माजी नगराध्यक्ष मोहन शेठ वांढेकर व माजी उपनगराध्यक्ष दिपक नाना टकले यांचे राजकीय अस्तित्व व भविष्य येत्या दोन डिसेंबरला होणाऱ्या सासवड नगरपालिका निवडणुकीत पणाला लागले आहे. मोहन शेठ वांढेकर कुटुंबीय भिवडी गावचे असले तरी त्यांची संपत्ती सासवड हद्दीत आहे. मोठी शेतीवाडी व वांढेकर बिल्डिंग व त्यांचा व्यवसाय हा सासवड शहरामध्येच आहे. हे सर्व त्यांच्या आर्थिक समृद्धीचे प्रतीक आहे. अतिशय धाडसी, हरहुन्नरी स्वभावाच्या मोहन शेठ यांनी गुरुकुल सोसायटीत शिक्षकांच्या सहवासात बंगला बांधून पहिली निवडणूक जिंकली. स्वर्गीय शिवाजीराजे जगताप यांच्या आशीर्वादाने त्यांनी पहिली निवडणूक जगतापाळीतून व नंतर लांडगेआळीतून जिंकलेली पाहावयास मिळते. खरं तर जगताप व लांडगे हे प्रतिस्पर्धी असताना देखील मोहन शेठ वांढेकर यांनी मतदारांच्यावर मोहिनी पाडून या निवडणुका जिंकलेल्या पाहावयास मिळतात. मोहन शेठ वांढेकर हे स्वर्गीय चंदूकाका जगताप यांचे कट्टर प्रतिस्पर्धी, विरोधक म्हणूनच त्यांची सासवडच्या इतिहासात नोंद होईल. अनेक वर्षे त्यांनी सासवड नगरपालिकेमध्ये विरोधकाची व सत्ताधाऱ्यांची भूमिका बजावून सासवडच्या नगरपालिकेच्या इतिहासात आपले नाव कोरले आहे. माजी नगराध्यक्ष प्रमोददादा जगताप व माजी नगराध्यक्ष राजेंद्र भाऊ नारायणप्पा जगताप यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी सासवड नगरपालिकेमध्ये सत्ता परिवर्तन घडवून आणले होते.
नगरपालिकेच्या सभागृहात विरोधी मत नोंदवणे, सभात्याग करणे, मुख्याधिकारी मुख्याधिकाऱ्यांना घेराव घालणे, सभागृहात विरोधकांची मते ऐकण्यास भाग पाडणे, नगरपालिकेच्या समोर उपोषण करणे, नगरपालिकेच्या कारभाराविरुद्ध पत्रकार परिषदा घेणे अशी अनेक लोकशाहीची आयुधे मोहन शेठ वांढेकर यांनी आपल्या कारकिर्दीत वापरली. सासवड शहरातील सर्व प्रभागातील मतदार मतदार याद्यांचा मोहन शेठ वांढेकर अतिशय सूक्ष्म अभ्यास करीत असत आणि या अभ्यासानंतर प्रत्येक प्रभागातील राजकीय व जातीय समीकरणांचा गोळाबेरीज करून कोणत्या उमेदवारांना निवडून आणायचे व कोणत्या उमेदवारांचा पराभव करायचा याचा ताळेबंद मोहन शेठ बसवत असत. मोहन शेठ वांढेकर हे सासवड नव्हे तर पुरंदर तालुक्यातील एक वादग्रस्त व्यक्तिमत्व त्यामुळे ठरले आहे. अशा या अनुभवी माजी नगराध्यक्षाचा, नगरसेवकाचा पराभव बांधकाम व्यावसायिक व प्रसिद्ध सराफीचे सराफ पेढीचे मालक तरुण कार्यकर्ते कपिल उर्फ टिनू सोळंकी यांनी पराभव करून एक नवा इतिहास रचला. मोहन शेठ वांढेकर यांचे चिरंजीव सुशिक्षित युवा नेते, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे युवा नेते सयाजी वांढेकर यांना देखील पराभवाला नगरसेवक पदाच्या निवडणुकीत जावे लागले. सयाजी वांढेकर यांचा पराभव प्रगतशील शेतकरी, बागायतदार व पैलवान संदीप वामनराव जगताप यांनी केला व एक नवा इतिहास रचला गेला. राजकीय वर्तुळात विशेषतः काँग्रेस आणि पवार कुटुंबियांच्या वर्तुळात मोहन शेठ वांढेकर यांनी सातत्यानं काँग्रेस पक्ष व पवार कुटुंबियांचा पाठिंबा व्यक्त केलेला दिसून येतो. माजी मंत्री मदन शेठ बाफना यांनी मोहन शेठ वांढेकर यांच्या निवासस्थानी भेट देऊन राजकीय समीकरणे बदलण्याचा प्रयत्न केला होता. बबनराव टकले, बबनभाऊ टकले हे सासवडमधील आधुनिक शेती करणारे बागायतदार म्हणून प्रसिद्ध आहेत. शेती करण्यासाठी सासवडला आलेल्या टकले कुटुंबियांनी अत्यंत हुशारीने व चाणाक्षपणे सर्व समाजाला बरोबर घेऊन राजकारणात उडी घेतली.
थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीची पहिली सुरुवात जयसाहेब पुरंदरे यांच्या काळात झाली. जयसाहेब पुरंदरे यांना थेट आव्हान बबनशेठ टकले यांनी उभे राहून केले व प्रचारात रणधुमाळी उडवून दिली होती, परंतु त्यात बबनराव टकले यांचा पराभव झाला. पराभवाने खचून न जाता बबनराव भाऊ टकले यांनी आगामी पुन्हा नगरसेवक पदाची निवडणूक लढवली. डॉक्टर भरत तांबे यांच्या विरोधात ही निवडणूक लढवली. दुर्दैवाने त्यांना एक मताने पराभव पत्करावा लागला. तरी देखील हार न मानता बबनभाऊ टकले यांनी पुन्हा आपल्या पत्नीला उभे करून नगरसेवक पदाची निवडणूक जिंकली व पुन्हा बाजी जिंकली. त्यानंतर मात्र बबनराव टकले, बबनभाऊ टकले यांनी आपले धाकटे बंधू दीपक नाना टकले यांना नगरसेवक पदाच्या रिंगणात उतरवले आणि ते यशस्वीही झाले. दीपक नाना टकले नगरपालिकेत निवडून आले आणि नगरपालिकेत उपाध्यक्षपदावर विराजमान झाले. नंतरच्या निवडणुकीत त्यांना पराभवालाही सामोरे जावे लागले, परंतु मागील निवडणुकीत त्यांनी अत्यंत अटीतटीने निवडणूक जिंकली. खरं तर मागच्या निवडणुकीत शिवसेना विरुद्ध जनमत विकास आघाडी असा सरळ सामना झाला होता. संजय जगताप आणि विजय शिवतारे यांच्या लढतीत दीपक नाना टकले यांनी राष्ट्रवादीचा दिवा लावला. अत्यंत अटीतटीच्या निवडणुकीत त्यांनी विजय संपादन केला होता. दीपक नाना टकले यांचा स्वभाव अत्यंत शांत, संयमी, परंतु धूर्त स्वभावाचे अशा प्रकारचे दीपक नाना टकले आहेत. येत्या डिसेंबरमध्ये होणाऱ्या निवडणुकीत मात्र टकले कुटुंबीय भैरवनाथ मंदिराच्या, भैरवनाथ देवस्थानच्या जमिनीमुळे त्यांच्यावर होणाऱ्या आरोपामुळे अडचणीत सापडलेले आहे. बबनराव टकले यांचा कायम असणारा खादीचा पोशाख, कडकची असणारी खादी टोपी, बुलेट गाडी व सध्या वापरत असणारे मारुतीची डिझायर गाडी यामुळे बबनराव टकले यांचा परिचय सासवड नव्हे तर पंचक्रोशीत पुरंदर तालुक्यात ओळखला जातो. स्वर्गीय माजी आमदार बापूसाहेब खैरे, स्वर्गीय जिल्हा परिषद अध्यक्ष सदाशिव अण्णा झेंडे, माजी आमदार संभाजीराव कुंजीर, माजी संधी अधिकारी संभाजीराव झेंडे यांचा नेहमीच राबता बबनराव टकले यांच्या निवासस्थानी असायचा.
एकच घर असणाऱ्या बबनराव टकले यांनी थेट अजितदादा पवार, शरद पवार व सुप्रिया सुळे यांच्याशी जवळचे संबंध प्रस्थापित केले व कृषी उत्पन्न बाजार समिती निराचे संचालकपद व सभापतीपद पटकावले. जय मल्हार सहकारी साखर कारखान्याचे ते संस्थापक उपाध्यक्ष होते. पंढरपूर देवस्थान समितीवर बबनराव टकले यांची शरद पवार यांनी शिफारस केली होती, परंतु राजकीय हस्तक्षेपामुळे ते पद व त्यांची वाडी थोडक्यात हुकली. सोमेश्वर सहकारी साखर कारखान्यावरही जवळजवळ त्या संचालक पदावर त्यांची निवड निश्चित झाली होती, उमेदवारी निश्चित झाली होती, परंतु राजकीय हस्तक्षेपामुळे त्यांना ते पद नाकारण्यात आले. अतिशय राजकीय धाडसी विधान व निर्णय करण्यात बबनराव टकल्यांचा हात कुणीही धरणार नाही. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी धाडसाने संधी अधिकारी संभाजीराव झेंडे यांना जाहीर पाठिंबा देऊन पहिल्याच जाहीर सभेत दिमागदार स्टेजवर बसण्याचे धाडस व मान त्यांनी मिळवला होता. शरद पवार व खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या कानाशी लावण्याचे लागण्याचे कसब त्यांना साधले आहे. भैरवनाथ देवस्थानच्या जमिनीमुळे टकले कुटुंबीय सध्या राजकीय वादळात सापडले आहे. त्यातूनही ते काय मार्ग काढतात हे पुढील काही दिवसातच पाहावयास मिळणार आहे. दीपक नाना टकले हे निवडणूक लढवत आहेत का बबनराव टकले यांचे चिरंजीव राजेंद्र हे निवडणूक लढवतात याचा निर्णय येत्या आठवड्यात त्यांना घ्यावा लागणार आहे. दीपक नाना टकले यांनी विधानसभा निवडणुकीनंतर विजय बापू शिवतारे यांच्या शिवसेनेत जाहीररित्या प्रवेश केलेला आहे. तर मोहन शेठ वांढेकर हे सध्या अजितदादा पवार शरद पवार अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहेत. दीपक नाना टकले व मोहन शेठ वांढेकर हे बैठकीतील बादशाह म्हणून ओळखले जातात. धन्यवाद.